यानंतर एक ब्रेकिंग समोर येते नाशिकमधून. एसी बसमधील AC बंद असल्यानं प्रवाशांची घुसमट झाली आहे. Kolhapur हून नाशिककडे येणाऱ्या लबाईक या खासगी बसमधला हा प्रकार घडलाय. त्यामुळे अनेकांना श्वास घेण्यासही त्रास झाल्यानं प्रवासी संतप्त झाले. खासगी ट्रॅव्हल्सकडून प्रवाशांची अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. खासगी ट्रॅव्हल्स बसमधून प्रवास करणं हे धोकादायक झाल्याचं प्रवाशांनी भावना व्यक्त केल्या. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, नेमकं काय घडलंय?
तर ही लबाईक कंपनीची खाजगी बस आहे. Kolhapur हून नाशिकला हे सर्व प्रवासी येत होते. या बसमध्ये जे प्रवासी सांगतायत त्यानुसार आपण बघितलं तर जवळपास तीसहून अधिक प्रवासी या बसमध्ये होते. त्यांच्याकडून एसी बस असल्याचं सांगत प्रत्येकाकडून म्हणजे एकाचे सहाशे रुपये अशा प्रमाणे त्यांचे तिकीट तिकिटे त्यांच्याकडून पैसे जे आहेत ते घेण्यात आले तिकिटाचे. दरम्यान ही बस जेव्हा Kolhapur हून निघाली तेव्हा या गाडीत एसी बंद होता, एसी चालू होईल असं त्यांना सांगण्यात येत होतं. मात्र जवळपास साताऱ्याच्या पुढे येईपर्यंत बसमध्ये एसी जो आहे तो सुरू झाला नाही. त्यामुळे अनेक प्रवाशांना श्वास घेण्याचाही त्रास झाला, त्यांची घुसमट ही झाली. त्यानंतर संतप्त प्रवाशांनी साताऱ्यामध्ये ही बस थांबवली. तिथे उतरल्यानंतर अनेक प्रवासी हे तिथे संतप्त झाले. त्यांनी जे ट्रॅव्हलचे किन्नर होते, जे चालक होते त्यांना देखील विचारणा देखील केली. मात्र आता एसी सुरू होणार नाही असं त्यांना सांगण्यात आलं. त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारे खाजगी ट्रॅव्हल्स जे बस आहे त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात ती फसवणूक, लूट जी आहे ती प्रवाशांची केली जाते. त्यावरती खरं तर नियंत्रण कोणाचे असाच प्रश्न उपस्थित होतोय. आपण जर आजवर बघितलं तर अनेक अपघात देखील या ट्रॅव्हल बसचे होतात. त्यामध्ये अनेक वेळा एसी हे देखील कारण हे त्यामध्ये असतं. अनेक अग्नितांडव असेल किंवा घटनांमध्ये बघितलं तर त्यामुळे एकंदरीतच अशा या घटनांवरती नियंत्रण कोणाचे, अशी जर प्रवाशांची लूट होत असेल तर याची जबाबदारी नक्की कोणाची हे देखील प्रश्न जो आहे ते आता उपस्थित होत आहेत.
निश्चितच धन्यवाद प्रांजल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.